श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1582व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण पंचमी व षष्ठी, शनिवार दिनांक 24 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 152, दिनांक 19/9/1992. परमपूज्य महाराजांनी नोव्हेंबर 1991 मधील श्री क्षेत्र गाणगापूर वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज भाग 7. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, सूक्ष्मदेह ही प्राणाचीच एक अवस्था आहे. जेव्हा हा सूक्ष्मदेह देहात विलीन होतो तेव्हाच त्यापासून नरदेह तयार होतो, निर्माण होतो. आत्मा हा भिन्न असतो. मनुष्य मृत झाल्यावर प्राण नाकातून, डोळ्यातून, कानातून कुठूनही निघून जातो. प्राणामुळे मनुष्याला तळमळ, कळकळ तसेच आनंद या भावना येत असतात. प्राणापेक्षा आत्मा भिन्न असतो. आत्मा हा अमर आहे. आत्मा हा सर्वश्रेष्ठ असतो, तसेच तो निर्लेपही असतो. आत्म्यास जाळता येत नाही की पुरता येत नाही. मनुष्याच्या स्थूल देहाला ज्या ज्या वासना होत असतात त्या मनाने शमवाव्या लागतात. हे काम खास करून तरुण वयात करावे लागते. त्यासाठीच सतत संस्कार मनावर करावे लागत असतात. मुळात मनुष्य हा प्रेमळ नसतो, म्हणूनच त्याला प्राणी म्हटले जाते. उत्तम संगतीनेच त्याला प्रेम उत्पन्न होते. मनाच्या जीवनात जी रडारड अथवा दुःख वाटणे या भावना येत असतात यालाच परमेश्वरी माया म्हणतात. देहाचे सार्थक होण्यासाठी त्याच्यावर नियंत्रण ठेवता यायला पाहिजे. उत्तम संस्काराने, संगतीने बुद्धी उत्पन्न होते व मनुष्य हळूहळू प्रगतीपथावर येत असतो. पुढे पुढे तोच मनुष्य ईश्वराच्या भजनी सेवेला लागू लागतो. परमेश्वराला नमस्कार तसेच प्रदक्षिणाही तो या संस्कारामुळे घालू लागतो. हे सर्व घडण्यासाठी मनावर सक्ती करा, शिकवा. अफाट इच्छा असतील फार तर त्या सांभाळाव्या लागतात. त्या जर अपूर्ण राहिल्या तर पुनर्जन्माला कारणीभूत ठरतात. हे टाळण्यासाठी उत्तम संस्काराची गरज आहे व ते संस्कार घडवण्यासाठी सद्गुरूंचा सहवास व मार्गदर्शनाची गरज आहे.
तुम्ही अनेक वेळा दर्शनाला येऊनही दर्शन झाले नाहीतर ती अवकृपाच समजा. सद्गुरूंच्या दर्शनासाठी एकदम निजध्यास लागला पाहिजे. निर्गुण पादुकांनाच निर्लेप पादुका म्हणतात. ज्या पादुकांवर कसलाही लेप राहत नाही व तो आपोआप निघून येतो व घट्ट चिटकून बसत नाही, त्यालाच निर्लेप पादुका म्हणतात. पूजेच्या वेळी या पादुकांना पाण्याचा अभिषेक नसतो. त्यांना खरे पाहता काहीच लावावेही लागत नाही व त्याही काही मागत नसतात, परंतु आपण भक्तच त्यांना अत्तर, केशर वगैरे लावत असतो. केशर लेपन तळपायाला प्रथम करावे व नंतर वरच्या भागाला केशर लेपन करावे. वरच्या भागाला केशर लेपन करेपर्यंत तळाच्या भागाला लावलेले केशर अत्तर पादुकांमध्ये शोषले जाते. हे त्या पादुका जिवंत असल्याचेच प्रतीक आहे. तळाचा भाग पादुकांचा अतिशय मऊ आहे. या पादुका काही वेळेला फार जड वाटतात, तर काही वेळेला एकदम हलक्या भासतात. या पादुका कसल्या आहेत हे बघावे अशी एकदा एका पुजाऱ्याच्या मनात इच्छा आली. त्याने पूजेच्या वेळी पादुका नखाने दाबून पाहिल्या. त्यावेळी त्या पादुकांमधून एकदम रक्ताची चिळकांडी उडाली. तो पुजारी एकदम घाबरून गेला. चरित्र हे अत्यंत सत्य असायला पाहिजे. त्यात वस्तुस्थितीशिवाय अधिक काही नको. मी हयातीत असताना माझे चरित्र लिहिण्यास कोणीही सुरुवात करू नका. माझे चरित्र मला वाचण्यासाठी मिळता कामा नये. तुम्हाला हवेच असेल तर त्या संबंधीची माहिती गोळा करायला हरकत नाही. व्यक्ती कशी होती, तिचे कार्य कसे होते, सर्वांना आलेले अनुभव गोळा करा, परंतु या चरित्र लेखनाचे कार्य माझ्या नंतरच करा. मी केवळ निमित्त मात्रच आहे. सर्व शिष्यांच्या डोळ्यासमोर एकच दृष्टी असावी. पुढे काय करायला हवे, परंपरा कशा टिकवायला हव्यात याची सर्व माहिती शिष्यांना असायला हवी. कुठेही पंथ निर्माण होतील असे शिष्याचे वर्तन असता कामा नये. पंथ निर्माण झाल्यावर कार्याला ठराविक मर्यादा पडतात. तुम्ही जसे चिकाटीने राहाल तसे तुम्हाला फल प्राप्त होईल. आपल्या कार्याचा व संस्थेचा अभिमान बाळगा व त्यांच्याशी एकरूप व्हा. माझे फोटो बाहेर विक्रीला ठेवले आहेत. त्यात काही फोटो समोरून तर काही उजव्या अथवा डाव्या बाजूने काढलेले आहेत. सर्वजण समोरून घेतलेले फोटोच पसंत करतात. खरे पाहता ते फोटो माझे आहेत हे महत्त्वाचे आहे.
सर्व महत्त्व त्या चेहऱ्यातच आहे. हे कोणाच्याही लक्षात येत नाही. तुम्ही केवळ निर्हेतुक सेवा करीत राहा, कसलेही स्तोम माजवू नका. शिष्य होण्याचा हा एक मार्ग आहे. आश्रमात मी नसताना सुद्धा सेवकांना मी त्यांना हाक मारल्याचा भास होत असतो व ते आलो आलो असे म्हणत धावत सुटतात. काही वेळेला प्रभाकर सुद्धा त्याला हाक मारली नसतानाही सरळ काय काम आहे असे विचारत येत असतो. हा सर्व या व्यक्तीच्या शक्ती सामर्थ्याचाच परिणाम आहे. तुम्हालाही जे अनुभव येत असतात ते या शक्तीमुळेच येत असतात. ते दुसऱ्याला काही सांगतानाही त्यात रसाळपणा असतो. बोलण्यामध्ये एक प्रकारची मृदुता, गोडवा असतो. आम्ही ती शक्ती पाहिल्यामुळे, अनुभवल्यामुळे आमच्या मुखातून जे बाहेर पडते ते अमृतासारखेच असते. बाहेर काटेरी व आत गोडी अशी आमची फणसासारखी वागण्याची पद्धत असते. फणसाचे काटे हाताला टोचू नयेत म्हणून हाताला करडीचे तेल लावतात. तसे तुम्ही ईश्वराचे गुण गात राहा, नामस्मरण करीत राहा, म्हणजे तुम्हाला इथे कसलाही त्रास होणार नाही. रामायण महाभारत ही चरित्रे आहेत, ते काही इतिहास नाहीत. हल्लीची माणसे तर त्यांना काव्य म्हणतात. हल्लीची वर्तमानपत्रेही कधी धर्माबद्दल चांगले लिहित नाहीत. निंदा करणे हा त्यांचा धंदाच आहे. सत्पुरुषावरही टीका त्यांची चालू असते. त्यांचे विचार कधीही छापणार नाहीत. जे धर्म सांभाळणारे आहेत त्यांना कोणीही विरोध करू नये अशा काही श्रद्धा या मानायलाच लागतात. तसे देवाचे बाबतीतही आहे. आपल्या परंपराच आपल्याला भविष्यात तारणार आहेत. आपण केलेल्या कर्माची फळे आपल्याला भोगावीच लागतात. आज मी तुमच्याशी जे बोलत आहे ती भगवंताचीच कृपा आहे. जिथे ज्ञान संपते तिथे विज्ञान सुरू होते. विज्ञान म्हणजेच विशेष ज्ञान, जे अनुभवाने सिद्ध करता येते. आमच्या वाणीतून जे बाहेर पडते त्याला काही वेळेला चार चार अर्थ सुद्धा असतात. हा जो आमच्या बोलण्याचा प्रकार आहे त्यालाच प्रज्ञा जागृती म्हणतात. प्रज्ञा जागृती ही ईश्वरी अनुभूतीशिवाय होत नाही. तुम्हाला आज माझे जे दर्शन घडते आहे ती त्या शक्तीचीच कृपा आहे. आता या चरणांजवळ स्थिर राहून सर्वांनी आपली प्रगती करून घ्या. दुसरा काय करतो याचा विचार न करता तुम्ही त्याच्यासाठी काय करता याचा सतत विचार करा. सतत त्या शक्तीचे चिंतन करत राहा, तेव्हाच तुमची प्रगती होत राहील. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी असतील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.